जय महाराष्ट्र मित्रांनो, सरकारकडून लाडकी बहीण योजनेच्या ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे हप्ते पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले आहेत. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या पगारात देखील वाढ करण्यात आली आहे. आता अंगणवाडी सेविकांना प्रतीक्षा लागली आहे ती लाडकी बहीण योजनेच्या इंटेन्सिव्हची. लाडकी बहीण योजनेचा इंटेन्सिव्ह कधी मिळणार त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. जुलै महिन्यापासून माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. लाडकी बहीण योजनेच्या अर्ज प्रक्रियेत काही अनुचित प्रकार घडू लागल्याने लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरून घेण्याचे काम फक्त अंगणवाडी सेविकांवर सोपवण्यात आले. अंगणवाडी सेविकांनी देखील रात्रीचा दिवस करून त्यांची जबाबदारी पार पाडली आहे. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी अंगणवाडी सेविकांना प्रति फॉर्म 50 रुपये इन्सेंटिव्ह देण्यात येणार असल्याचा सरकारकडून जाहीर करण्यात आलं होतं. मिळालेल्या माहितीनुसार नुकतेच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात आली आहे. माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी अंगणवाडी सेविकांना देण्यात येणारे मानधन दिवाळीपूर्वीच अंगणवाडी सेविकांच्या खात्यामध्ये जमा करून त्यांनी केलेल्या कामाचा सन्मान करण्याचा सरकार मानस असल्याचा महिला आणि बालविकास विभागातील एका अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. मात्र सरकारकडून अद्यापही याबाबतची अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आपल्या अंगणवाडी बहिणींना नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.